Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुंभोज प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत ग्रामसभेत वादळी चर्चा, 2 आठवड्यात केंद्र चालू करण्याचे ग्रामपंचायतीचे आश्वासन. कुंभोज तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत तहकूब झालेली ग्रामसभा ग्रामपंचायत कार्यालय येथे घेण्यात आली. यावेळी कुंभोज आरोग्य केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी नागरिक व ग्रामपंचायत सदस्य तसेच इतर अनेक प्रश्नांचा भडीमार झाला. परिणामी तब्बल 4 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेले प्राथमिक आरोग्य केंद्र किरकोळ कामासाठी बंद असून हे केंद्र बंद असल्याने कुंभोज परिसरातील अनेक लोकांना वेगवेगळ्या आजारात आपला जीव गमवावा लागला आहे. परिणामी सध्या कुंभोज आरोग्य केंद्राचा गैरवापर केला जात असून सदर जागा केवळ नावापुरतीच आरोग्य केंद्र राहिले आहे. कुंभोज आरोग्य पथकासाठी मिळालेली ॲम्ब्युलन्स सध्या राजकीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली दुसऱ्या आरोग्य केंद्रात कार्यरत असून ती ॲम्ब्युलन्स कुंभोजला पुन्हा मिळावी यासाठी जनतेतून उद्रेक होत आहे. यासाठी ग्रामपंचायतीने येणाऱ्या 2 आठवड्याच्या आत सदर आरोग्य केंद्र उद्घाटन करून चालू करू असे आश्वासन गावसभेच्या दरम्यान सर्व नागरिकांना दिले. तर या ग्रामसभेसाठी आवश्यक असणारा अधिकारी वर्ग ग्रामसभेला उपस्थित न राहिल्याने ही नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. यामध्ये प्रामुख्याने आरोग्य विभाग, महसूल विभाग, शिक्षण विभाग यातील कोणताही अधिकारी व कर्मचारी गावसभेला उपस्थित राहिला नाही. त्यामुळे सदर अधिकाऱ्यांना गावसभेला उपस्थित न राहण्याचा अहवाल त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवावा असा ठराव करण्यात आला. तसेच कुंभोज परिसरातील शाळा परिसरात CCTV कॅमेरे बसवण्यात यावे व शाळांमध्ये असणाऱ्या सर्वच मुलींच्यावर शिक्षकांच्या बरोबरच गावातील ग्रामपंचायतीने शालेय मुली दक्षता कमिटी नेमून नियंत्रण ठेवावे अशी मागणी महेश माळी यांनी केली. तसेच शासन व्यसनमुक्ती कार्यक्रम राबवत असून त्याची सुरुवात शाळेतून होणे गरजेचे आहे. परिणामी अनेक शिक्षक सध्या शाळा आवारात तंबाखूचे सेवन करताना दिसत आहेत. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली. तसेच अनेक रस्ते मंजूर झाले असून सदर रस्त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात फंड लावण्यात आला आहे, परंतु सदर कामे अद्याप का चालू नाहीत असा सवालही उपस्थित ग्रामस्थांच्यात करण्यात आला. तसेच आरोग्य पथकात सध्या डॉक्टरांचे काम आरोग्य सेवक व शिपाई यांच्याकडून केले जात असून चुकीची उपचार पद्धती झाल्यास त्याला जबाबदार कोण असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित करून संताप व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक आर्गे, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब पाटील, अजित देवमोरे, अमरजित भंडगर, भरत भोकरे, शुभांगी माळी, माधुरी घोदे, विशाखा माळी, जयश्री महापुरे, भारती पोतदार, दावीत घाटके, सदाशिव महापुरे, संभाजी मिसाळ तसेच ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.